न्याय मंदिरातले देवता आता विकायला लागले. न्याय मंदिरातले देवता आता विकायला लागले. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकारिता आता कोलमडायला लागली. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकारिता आता कोलमडायला लागली. खरे आरोपी राहतात पडद्याआड, खरे आरोपी राहतात पडद्याआड. गोरगरिबांच्या लेकराला मात्र सडवले जाते जेलच्या भीतीआड, जेलच्या भीतीआड. गोरगरिबांच्या लेकरांना मात्र सडवले जाते जेलच्या भीतीआड. आणि म्हणून मला असं वाटतं, लोकांनीच आता लोकशाही हातात घेतली पाहिजे. लोकांनीच आता लोकशाही हातात घेतली पाहिजे. एखादा आरोपी बलात्कार करतोय तर 6 महिन्याच्या आत त्याच्या सर्व टेस्ट पूर्ण झाल्या पाहिजे. आणि जर का तो बलात्कारी सिद्ध झाला की याने बलात्कार केलाय, तर जनतेसमोर त्याचा प्रायव्हेट पार्ट छाटला पाहिजे. जनतेसमोर त्याचा प्रायव्हेट पार्ट छाटला पाहिजे. जर एखादा आरोपी चोरी किंवा दरोडा टाकतोय तर त्याच्याही 6 महिन्याच्या आत सर्व टेस्ट पूर्ण झाल्या पाहिजे, सर्व चौकशा पूर्ण झाल्या पाहिजे. आणि जर का तो आरोपी सिद्ध झाला तर त्याचा पाय छाटला पाहिजे, त्याचा पाय छाटला पाहिजे. जर का एखादा आरोपी मर्डर केसमध्ये आहे, खून केलाय आणि त्याच्याही 6 महिन्याच्या आत सर्व चौकशा पूर्ण झाल्या पाहिजे. आणि जर का त्यांनी खून केलाय आणि तो सिद्ध झालाय तर त्याचा हात तोडला पाहिजे, त्याचा हात तोडला पाहिजे. आणि जर एखादा नेता आहे, जर एखादा नेता आहे आणि त्यांनी फक्त खोटे आश्वासनं दिले आणि जनतेची दिशाभूल केली आणि जर तो निवडून येऊन त्यांनी फक्त भ्रष्टाचार केला तर त्यालाही सोडलं नाही पाहिजे. त्याच्याही 6 महिन्याच्या सर्व चौकशा पूर्ण केल्या पाहिजे. आणि जर तो आरोपी सिद्ध झाला तर त्याची जीभ छाटली पाहिजे, तर त्याची जीभ छाटली पाहिजे. आणि नुसतं जीभ छाटून भागणार नाही, तर त्याचे हातपाय तोडून त्याचा चौरंग करून अशा डोंगरावर त्याला बसवलं पाहिजे, अशा डोंगरावर त्याला बसवलं पाहिजे. मग बघा माझा भारत देश कसा बदलतो रपारप.